सप्रेम जय भीम, नमस्कार. आज भारतीय दलित पॅंथरच्या वतीने अहमदपूर येथून लाईव्ह येत आहे. माझ्यासोबत भारतीय दलित पॅंथरचे जिल्हा महासचिव संग्राम कदम आहेत. त्यानंतर तालुका अध्यक्ष महादेव बनसोडे आहेत. कार्यप्रमुख माधव गुळवेजी आहेत. उपाध्यक्ष संदीप चिगोटे आहेत. अहमदपूर शहरामध्ये अहमदपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेला प्रचार चालू आहे. त्या दृष्टिकोनातून सर्व अहमदपूरवासियांच्या बाबतीत आपण लाईव्ह यावं, काहीतरी बोलावं हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही लाईव्ह येत आहे. सर्वप्रथम भारतीय दलित पॅंथरचा अजेंडा अशा प्रकारचा आहे की भारतीय दलित पॅंथर सहसा निवडणूक लढवत नाही. निवडणूक लढवणे हा भारतीय दलित पॅंथरचा उद्देश नाही. भारतीय दलित पॅंथर देशातील हालचाली, देशातील राजकारण, समाजकारण या बाबीवर आणि भारतीय संविधानाची अंमलबजावणी या बाबीवर भारतीय दलित पॅंथर ही समाजाला केडर बेसमधून ज्ञान देत असते आणि जागरूक करत असते. पण अहमदपूर शहरामध्ये नगरपालिकाच्या निवडणुका चालू असताना मग सामाजिक क्षेत्रातली व्यक्ती असो, राजकीय क्षेत्रातली व्यक्ती असो, कोणीही असो, तर त्याचा सहभाग नगरपालिकेत दिसत नसल्याने लोकांत चर्चा वेगवेगळ्या निर्माण होत असतात. त्या अनुषंगाने काही लोकांचे प्रश्न आले की बाबा भारतीय दलित पॅंथर का दिसत नाही, कुठं दिसत नाही. याचा खुलासा सर्वप्रथम मी करतो, कारण आमचे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की बा सामाजिक काम करत असताना जर कुणाला निवडणूक लढवायची इच्छा असेल तर आपण लढवू शकता. आम्ही एक बैठक घेऊन सगळ्यांना विचारणा केली असता शहरातील भारतीय दलित पॅंथरच्या कार्यकर्त्यांनी नगरपालिकेची निवडणूक लढण्याबाबत अपेक्षा व्यक्त केली नाही किंवा इच्छा व्यक्त केली किंवा पुढे आले नाही आणि त्यांनी मान्य केलं की आपल्याला निवडणूक लढवायची नाही. म्हणून भारतीय दलित पॅंथर या मैदानात दिसत नाही किंवा भारतीय दलित पॅंथरचा कुणाला पाठिंबा नाही. आता हे सांगत असताना निवडणूक तर चालू आहे, प्रचाराची रणधुमाळी चालू आहे.
या रणधुमाळीमध्ये चित्र पाहायला मिळतंय आम्हाला की ही निवडणूक जरी नगरपालिकेची असली तरी नगरपालिकेच्या विकासावर, लोकांच्या हितासंबंधी जो विकास आहे त्या विकासासंबंधी निवडणूक लढवली जावी तसं होताना दिसत. कारण इथं ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. याचं कारण असं आहे की जनतेच्या विकासाचं इथल्या कुठल्याही राजकर्त्यांना पडलेलं नाही, विकासाचं काहीही देणं घेणं नाही. कारण इथल्या राजकर्त्यांनी इथल्या जनतेला या ठिकाणी पैशासाठी लाचार बनवलं, म्हणून जनता ही आज पैशासाठी इतरत्र भटकत आहे. अनेकाच्या रॅल्या निघत आहेत, याच्या रॅलीमध्ये तीच व्यक्ती आहेत, सकाळून दुपारून आणि संध्याकाळून अशा अनेकांच्या रॅल्या तीच व्यक्ती त्या रॅलीमध्ये फिरत आहे, फिरताना दिसत आहे. कारण इथं पैशाचा अपव्यय होतो आहे आणि लोकांना बी काही देणं घेणं नाही विकासाचं, त्यांनाही पैसेच पाहिजे. कारण पैशासाठी जनतेला मजबूर इथल्या राजकर्त्यांनी केलेलं आहे. ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर ही निवडणूक जनतेच्या विकासासाठी नसून ही निवडणूक एका मंत्र्याच्या पदाच्या प्रतिष्ठेभोवती फिरलेली निवडणूक आहे. कारण ही निवडणूक एका कॅबिनेट मंत्र्याचं पद टिकवण्यासाठी निवडणूक आहे. कारण या निवडणुकीमध्ये जर कॅबिनेट मंत्र्याचा माणूस जर नगराध्यक्ष नाही झाला तर या महाराष्ट्रातले विरोधक अगोदरच टपोर आहेत की ज्याला आपली नगरपालिकेचा नगराध्यक्ष निवडून आणू शकत नाही ते कॅबिनेट मंत्रिपदावर राहू शकत नाही असा सूर भविष्यात निघणार आहे. याची खात्री इथल्या मंत्र्याला असल्यामुळं त्यांनी ही निवडणूक आपल्या मंत्रिपद टिकवण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची निवडणूक ठरलेली दिसत आहे. अनेक पक्षांनी आपले उमेदवार उभा केलेले आहेत, काही अपक्ष उमेदवार आहेत, पण अहमदपूरच्या राजकारणामध्ये जर विरोधक कोण असतील ते इथल्या जनतेला कोणी सांगायची गरज नाही. कारण अहमदपूरचे सध्याचे कॅबिनेट मंत्री यांच्या विरोधामध्ये जर खरे विरोधक कोण असतील तर विनायकराव पाटील असतील, याच्यात काय दुमत नाही. लहान लेकरापासून सगळ्या माणसाला माहित आहे की यांचे कट्टर विरोधक विनायकराव पाटील आहेत.
पण विरोधकांची जर बाजू बघत असताना, प्रचार बघत असताना लक्षात येते आपल्याला की मी पूर्वी सांगितलं की मंत्रिपदाच्या भोवती ही निवडणूक आहे. इथल्या म्हणजे जाणकार राजकर्त्यांनी, विशेषतः मी जाणकार असं म्हणतो, इथल्या मराठा समाजाने, कारण निवडणुकी जातीभोवती फिरत आहे, इथल्या मराठा समाजाने फार म्हणजे हुशारीने निवडणूक या ठिकाणी लढवत आहे की मंत्रिपद हे मराठा समाजाला मिळालं आणि हे मराठा समाजाचा सन्मान आहे. मराठा समाजाचा सन्मान गमावणे हा स्वाभिमान मराठा समाजाला असणं आवश्यक आहे आणि राहणे आहे. म्हणून हे पद मराठा समाजात असल्यानं हे पद जाऊ नये याची काळजी प्रथम मराठा समाजाने घेतलेली आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन हे मंत्रिपद लातूर जिल्ह्याला मिळालेलं आहे, म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळालं. म्हणून लातूर जिल्ह्याचा अवमान होऊ नये आणि त्याच्याही पुढे जाऊन हे मंत्रिपद अहमदपूर विधानसभेला, अहमदपूर तालुक्याला, अहमदपूर शहराला मिळालं असल्यामुळं हे मंत्रिपद जपण्याचं काम अतिशय सावधगिरीनं चालू आहे. या ठिकाणी निवडणूक लढत असताना प्रत्येक राजकर्त्यांना आपापलं अस्तित्व टिकवणं गरजेचं आहे, कारण अस्तित्वाची बी लढाई आहे, पदाची लढाई आहे, मंत्रिपद टिकवण्याची लढाई आहे. म्हणून ही निवडणूक लढवत असताना या निवडणुकीचे सगळे सूत्रधार एका चालक्याच्या हातात आहे, जे ज्याला या अहमदपूर तालुक्यामध्ये पालक म्हटलं जातं ते आदरणीय बाळासाहेब जाधव. बाळासाहेब जाधव मोठ्या सावधगिरीने हे सूत्र हलवत आहेत आणि मंत्रिपद कसं टिकवता येईल याची काळजीपूर्वक यंत्रणा हलवत आहे. आम्ही कुणाचे विरोधक नाही, आम्ही कुणाचे समर्थक नाही, पण चित्र हे दिसायला पाहायला मिळतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिला, ज्या मताच्या अधिकारानुसार आपण राजा निवडतो, आपला नेता निवडतो, हे अधिकार दिला असताना त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकाराचे लचके इथं तोडताना दिसत आहेत. म्हणून आम्हाला हे लाईव्ह बोलावं असं वाटलं, कारण मी अगोदरच सांगितलं की मंत्रिपद टिकवण्यासाठी विरोधकांनी आपला पहिलवान, आपला प्रतिस्पर्धी या निवडणुकीमध्ये त्यांचा नाही, हे लक्षात घ्या. विनायकराव पाटलाचा म्हणजे विरोधी आघाडीतला प्रमुख घटक जो आहे विनायकराव पाटील यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणामध्ये नाही.
कुस्तीमध्ये फणामध्ये बलाबल बरोबरीचा पैलवान असेल तर ते लढाई खरी मानली जाते. आता इथं बरोबरीचा पैलवान नसल्यामुळं बाकी म्हणजे पैलवान उभा करून ते मन समाधानासाठी लढाई करणं हे तर संयुक्तिक वाटत नाही. कारण आम्ही फेरफटका मारून पाहिला असता इथं आम्हाला स्पष्ट असं जाणवत आहे की इथं निवडणूक मंत्रिपद टिकवण्यासाठी विरोध म्हणून या ठिकाणी हिंदुत्वाच्या तत्वावर हिंदुत्व मुद्दा घेऊन निवडणूक या ठिकाणी भाजप लढते. याचं कारण विधानसभेमध्ये जे भाजपाची पुढारी मंडळी, नेते मंडळी जी बाबासाहेब पाटलाच्या सोबत होती त्यांचं आणि त्यांचं साटलोटं झालेलं आहे. ज्या ज्या पक्षातल्या लोकांनी इथल्या मंत्र्यांना आपापल्या परीनं जी मदत केलेली आहे विधानसभेमध्ये, ते कुठल्याही पक्षातला व्यक्ती असो, त्या पक्षाचा माणूस विरोधकाचा असेल, पक्षातला असेल, त्याचा माणूस निवडून आणणे आणि सर्वसमावेशक निवडणूक असल्याचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि या ठिकाणी मंत्री महोदयांनी, विशेषतः मंत्री महोदयाचे जे चाणक्य आहे त्या चाणक्याने ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली आहे त्यांना त्यांना मदत करण्याचा विळा मात्र उचललेला दिसत आहे. भविष्यात 3 तारखेला तुम्हाला निकाल दिसेल, तुमच्या लक्षात येतील की काँग्रेसने उमेदवार उभे केले, काँग्रेसचं काही अस्तित्व इथं दिसत नव्हतं. साधे एका पत्रकारांनी फेसबुकवर टाकलं होतं, यांचं ऑफिससुद्धा नाही इथं. मग कशी निवडणूक? पण असू द्या, आम्ही त्यांचे विरोधक नाही, परंतु लढाईसाठी जी सामग्री लागते, साधन सामग्री लागते, यंत्रणा लागते, यंत्रणा बी दिसत नाही. आणि खरा शिलेदार बाणेदार जो विरोधक आहे तो विरोधकच पैलवान नाही. माननीय विनायकराव पाटलांचा उमेदवार होता, तो उमेदवारांनी फॉर्म काढून घेतला. आपण पाहतो मोठ्या जिद्दीनं, उमेदीनं, ताकदीनं जर एखादा उमेदवार उभा केला आणि एबी फॉर्म जोडला तर तो एबी फॉर्म टिकेपर्यंत त्या उमेदवारांनी फॉर्म सोडला तर काय कुटाणे होतात, पब्लिक काय करते, कार्यकर्ते काय करतात, काढून घेणाऱ्या माणसाला काय काय करतात, अशा अनेक घटना असतात. कारण एबी फॉर्म भरून काढून घेणे कदापि 420चा गुन्हा दाखल सुद्धा होऊ शकतो. कारण आज एवढ्या मोठ्या पक्षाचा अवमान या ठिकाणी झालेला आहे, त्याच्या बाबतीत कुठलीच कारवाई नाही, विरोधक नाही, चर्चा नाही, काही नाही. याचा अर्थ काय असं आपण समजून घ्यावा. या ठिकाणी आम्हाला जाहीर सांगावंसं वाटतं की निकाल लागल्यानंतर तुम्ही तपासून बघा, या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी मंत्री महोदयांना मदत केली आहे, मग ते काँग्रेसचे असू द्या, ते शरद पवार राष्ट्रवादी गटाचे असू द्या, भाजपाचे असू द्या की शिवसेना उद्धव गटाचे असू द्या, एकनाथ शिंदेचे तर काही इथं नाही, पण उबाठा गटाचे जे काही नेते आहेत त्यांनी जर काही मदत केली असेल त्यांना सुद्धा निवडून आणण्यासाठी इथले चाणक्य निश्चित मदत करणार आहे. आणि या ठिकाणी एकतर्फी निवडणूक होणार नाही. चित्र मात्र वेगळं दिसत आहे. चित्र दाखवण्याचा प्रकार चालू आहे, पब्लिकला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी पब्लिकला काही देणं घेणं नाही, मतदारांना फक्त पैसे आहेत हीच बाजू जमेची त्यांची आहे राजकर्त्याची. म्हणून या ठिकाणी मनात असा प्रतिसाद मिळत नाही. हिंदुत्वाच्या तत्वावर भाजप लढत आहे, पण भाजपामधले जो दोन नेते आहेत त्या दोन नेत्यांना मात्र स्पष्ट विरोध इथं होत आहे. याचं कारण असं आहे की बाबासाहेब पाटील ज्यावेळेस निवडणुकीला थांबले त्यावेळेस दोन नेते म्हणजे बब्रुवान खंदाडे, आदरणीय बब्रुवान खंदाडे आणि आदरणीय गणेशदादा हाके हे भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावर इथे त्यांच्या विरोधामध्ये ते निवडणूक लढवले होते. म्हणून याचाही राग मंत्री महोदयाच्या डोक्यात असल्याने ते जरी पुन्हा भाजपमध्ये आले असले तरी त्यांना विरोध म्हणून भाजपाला विरोध या ठिकाणी होत आहे. आणि भाजपाचा विरोध जर खरोखर असेल तर मुख्यमंत्री महोदय उदगीरहून गेले, अहमदपूरला आले नाही, याच्यावरून आपण काय बोध घ्यावा? पण खरी लढत कशी आहे, चित्र मात्र वेगळं आहे. चित्र इथं दाखवलं जातं की मुस्लिम म्हणजे विरोधी आघाडी, जी महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडी विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गट यांची निवडणूक म्हणजे लढाई असं दाखवलं, चित्र दाखवलं जात आहे. पण खरी लढाई तुम्हाला सांगतो या ठिकाणी भाजपा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि राष्ट्रवादी आपल्या मंत्रिपदाच्या अस्तित्वावर निवडणूक लढवत आहेत. बाकीच्यांचं काही खरं नाही, कारण उमेदवार जरी मुस्लिम समाजातून असते, मुस्लिम समाजाचे आणि बौद्ध समाजाचे मागासवर्गीयाच्या नेत्यांना एवढं ज्ञान असतं तर या ठिकाणी जो 14,000च्या जवळपास मुस्लिम समाजाची मते आहेत, 5-6 हजाराच्या जवळपास बौद्ध आणि मातंग समाजाची मते आहेत. जर यांना खरोखर लोकशाही अर्थाने संविधान मार्गाने, संविधानाच्या मार्गाने जर इथली निवडणूक लढवायची असती तर दलित मुस्लिमची आघाडी केली असती खऱ्या अर्थानं, तर या ठिकाणी दलित मुस्लिम आघाडीचा नगराध्यक्ष होऊ घातला असता. पण तशी प्रक्रिया इथं झाली नाही, त्या प्रक्रिया करण्यासाठी पुढं कोणी आलं नाही. पण आज उगा विरोधासाठी विरोध करायचा आहे म्हणून या ठिकाणी उमेदवार निवडणुका लढवत आहेत. बाकी वंचितला जो मतदान आहे, जो मिळणारा मतदान आहे तो वंचितला काय भावनिक मतदान करणार आहे. पण वंचितच्या विरोधात तुम्हाला माहीत आहे बहुजन समाज पार्टीच्या तिकिटावर त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली, याच्या अगोदर अनेक निवडणुका लढवल्या, विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, नगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या. चित्र असं आहे, लोक जागरूक आहेत. पण मला एक मुद्दा सांगायचे, तो मुद्दा तुमच्या लक्षात आला पाहिजे. कारण गेल्या 45 वर्षापासून मी अहमदपूर शहरामध्ये तालुक्यामध्ये राजकारण बघतोय. आदरणीय माजी मंत्री विनायकराव पाटील यांनी 10 वर्ष सत्ता भोगली. 10 वर्षामध्ये ते एक बार राज्यमंत्री झाले. त्याच्यानंतर बाबासाहेब पाटील बी 10 वर्ष सत्ता भोगले, त्यांनाही आता मंत्रीपद मिळालंय. म्हणजे यांचा कार्यकाळ 20 वर्षाचा आहे. 20 वर्षामध्ये यांनी अहमदपूरच्या जनतेला साधं पाणी पाजू शकलं नाही. नगरपालिकेची निवडणूकच असते कशावर साहेब? जनतेला फक्त पाणी पाजवायचे, रस्त्याला लाईट द्यायचे, गावामध्ये रस्ते स्वच्छ झाले पाहिजेत, गटारी स्वच्छ झाल्या पाहिजेत, लाईट मिळाले पाहिजे, शुद्ध पाणी मिळाले पाहिजे. गेल्या 20 वर्षामध्ये मंत्री पदे भोगून यांनी आजपर्यंत एक दिवसाला पाणी देऊ शकले नाहीत. यांना काहीही विकासाचं पडलेलं नाही, काही पडलं नाही यांना. अनेक कोट्यवधी रुपये आले पाण्याच्या प्रश्नावर, कोट्यवधी रुपये माननीय विनायकराव पाटलाच्या काळामध्ये कोट्यवधी रुपये आले, बाबासाहेब पाटलाच्या काळामध्ये कोट्यवधी रुपये आले. रस्ते खोदून पाईपलाईन केल्या, पाईपलाईन उखडल्या, पुन्हा रोड बुजवले, करोडो रुपयाचा खर्च झाला या ठिकाणी. अनेक बिल्डिंग बांधल्या, पण बिल्डिंग बांधणे हा विकास नाही. नगरपालिकेचा मुख्य उद्देश आहे इथल्या गरिबांना घरकुलं मिळाली पाहिजेत, गल्लोगलीमध्ये गटारी झाल्या पाहिजेत आणि ते साफ झाल्या पाहिजेत, गल्लोगलीमध्ये लाईट दिसली पाहिजे. स्ट्रीट लाईट होती, उकलून गेली स्ट्रीट लाईट, पता नाही रस्त्याला एक लाईट नाही. हा CCTV कॅमेरे झाले पाहिजेत, त्याचे कुणालाही ध्यान नाही. म्हणून नगराच्या विकासासाठी कुणाला काही देणे घेणं नाही. साधं पाणी पाजू शकलं नाही, दोघांकडे मंत्रीपद होते. विचार करा, त्यांना काही विकासाचं पडलंय का? काही देणे घेणे नाही. त्यांना फक्त विनायकरावच्या पाटलाच्या काळामध्ये निधी आला, नगरपालिकेसगळे गुत्तेदार पैदा झाले, टक्केवारीवर राजकारण झालं. आता बाबासाहेब पाटलाच्या काळामध्ये अनेक कोट्यावधी रुपये आले. बाबासाहेब पाटलांनी निधी आणला, पण तो निधी कसा खर्च केला? गुत्तेदार निर्माण करण्यासाठी पैदा केला. आताही बघा, बाबासाहेब पाटलांनी त्यांच्याकडे अनेक गुत्तेदारांना तिकीटं नाकारली. याचं कारण असं आहे, गुत्तेदारांना काय पाहिजे? पैसे पाहिजे. मग तू पैसे घे, गुत्तेदाराचे पैसे कमवतो आणि नगरसेवकाला टक्केवारी दे. टक्केवारी घेणे, गुत्तेदार पैदा करणे आणि आलेला निधी हडप करणे, याच्या पलीकडं काही पडलं नाही. म्हणून मतदार बंधूंना आमची विनंती आहे की आपण जागरूक आहात. तुम्हाला पैसे द्यायला लोक येणार आहेत, पैसे देणार आहेत, पैसे घ्या, परंतु आमचं म्हणणं नाही, आमचं म्हणणं एवढं आहे की तुमच्या वार्डामध्ये तुमच्यासाठी झगडणार, तुमच्यासाठी दिवसा रात्री हजर होणारा तुमच्या समस्या सोडवण्यासाठी जो कोणी असेल, कुण्याही पक्षाचा असू द्या, ही निवडणूक पक्षाची नाही, ही निवडणूक कुण्या राजकर्त्याची नाही, ही निवडणूक नगरपालिकेतल्या सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी निवडणूक आहे. पण पक्ष न बघता, कुठलंही राजकारण न करता तुमच्यासाठी तुमच्या प्रभागातला जो काम करणारा जो व्यक्ती आहे त्यांना आपण निवडून द्याल, हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.